राजकारण हे व्यवस्थेतलं सर्वोच्च असं ठिकाण आहे आणि या ठिकाणावर अनेक चमत्कार घडत असतात. अशोक चव्हाण यांच्या संबंधाने अनेक चमत्कार घडलेले आहेत. अगदी narendramodi हे अशोक चव्हाणांचे एका अर्थाने गुरुबंधू आहेत. ते कसे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुसरं, घराणेशाही आणि भ्रष्टाचार याच्या विरुद्ध पार्टी विथ the difference म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि कमळाबाई जसं आपण रोज म्हणतो, याचा लढा कोणत्या दिशेने चालू आहे हे देखील आपल्याला आज बघायचं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, माझी आपल्याला विनंती की हे चॅनल आपण आधी सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. चर्चा समतोल झाली पाहिजे. अशोक चव्हाण हेडमास्तरांचे चिरंजीव. हे हेडमास्तर कोण? shankarraochavan. शंकरराव चव्हाणांना हेडमास्तर म्हटलं कोणी? शरद पवारांनी. काय म्हटलं? 10:30 वाजता बरोबर ते मंत्रालयामध्ये यायचे. जे आधी सचिवालय होतं त्याला मंत्रालय केलं ते शंकरराव चव्हाणांनी. ते तर ते 2 वेळेला मुख्यमंत्री झाले. अशोकराव चव्हाण हे देखील 2 वेळेला मुख्यमंत्री झाले. मग मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये अशोक चव्हाणांनी एका महान धार्मिक नेत्याला वर्षा बंगल्यावर खास करून आमंत्रित केलं होतं. ते होते पुट्टीपूर्तीचे satysaibaba. त्यांची खास बडदास्त ठेवण्यात आली. अशोकराव चव्हाणांवर भरपूर अशी टीका त्यावेळेला झाली. पण तो टीका होऊन देखील आपलं काम न करणं हे काही म्हणजे बरोबर वाटत नाही असं त्यांचं प्रत्येक राजकारण्याचं मत असतं. दुनिया गई अमुक अमुकमध्ये, तर ते असं असतं आणि आपलं राजकारण ते सुरू असतं. आता कुणाच्या श्रद्धेला नावं ठेवण्यात काय अर्थ नाही, प्रत्येकाची या ना त्या याच्यावर श्रद्धा असते. तशी पंतप्रधान narendramodi यांची देखील प्रत्येक गोष्टीवर श्रद्धा आहे, धार्मिक नेत्यावर श्रद्धा आहे, धर्मावर श्रद्धा आहे. ते आपण अमान्य करून चालणार नाही. मग आता ज्या वेळेला अशोक चव्हाण आणि narendramodi यांची अशीच कधी भेट झाली होती, त्यावेळेला narendramodi यांनी त्यांना विचारलं होतं की तुम्ही तिकडे आश्रमात जाता की नाही, म्हणजे त्यांना तो सगळा संदर्भ माहिती होता. मग आता सत्यसाईबाबांचे हे दोन्ही चेले आता म्हणजे गुरुबंधू त्यांना म्हटलं पाहिजे. म्हणजे अशोकराव चव्हाणांनीच हा किस्सा एका पत्रकाराला सांगितलेला आहे की हे कसं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा जो सागर बंगला आहे, या सागर बंगल्यावर पूर्वी मंत्री सावंत नावाचे, PK Sawant नावाचे ते होते. मग तिकडे shankarraochavan हे गेलेले असताना त्यांना सावंतांनी satysaibaba ंबद्दल सांगितलं आणि मग तेव्हापासून ते त्यांचे भक्त झाले. मग तो जो भक्तीचा वारसा आहे तो अशोकराव चव्हाणांनी देखील सांभाळला. आता पंतप्रधान narendramodi हे देशाच्या सर्वोच्च स्थानी आहेत आणि ते आता तिसऱ्यांदा तिथं त्यांना विराजमान व्हायचं. मग त्यामध्ये आपला कुठेतरी खारीचा वाटा पाहिजे की नाही, म्हणून अशोक चव्हाणांना कदाचित त्या satysaibaba ंनी सुचवलेला असणार असं आपण म्हणायचं. तर असो गमतीचा भाग सोडा. आता वस्तुनिष्ठपणे पत्रकार म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही काही विचार करतो त्यावेळेला घराणेशाहीबद्दल तुम्ही इतकं बोलताय, ओरडताय, म्हणजे त्याच्यानंतर congress मुक्त भारत केला पाहिजे त्याच्याबद्दल म्हणताय, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई आहे त्याच्याबद्दल बोलताय. मग अशोक चव्हाणांना जर तुम्ही जेलमध्ये टाकायला निघालेला होता, nanded ला लोकसभा निवडणुकीमध्ये 2014मध्ये भर जाहीर सभेमध्ये पंतप्रधान narendramodi काय बोलले होते, त्याच्यानंतर devendrafadanvis काय बोलले होते. आता ते सगळं बाजूला, लोक आदर्श घोटाळा, आम्ही त्यांना अशोक चव्हाणांना येऊ करू तेऊ करू, अगदी यांचे काय काय धंदे आहेत याची यादी देखील फडणवीसांनी वाचून दाखवली होती. आता त्या अशोक चव्हाणांना त्यांनी काय केलेलं आहे, आपल्यामध्ये पावन करून घेतलेलं आहे. आता झाला हा भ्रष्टाचार, दुसरा आता घराणेशाही. मग आता हे वारसा हक्काने चालत आलेले shankarraochavan, अशोक चव्हाण, बरं ठीक आहे, कर्तृत्वाने माणूस मोठा झाला तर त्याच्यावर आक्षेप घ्यायचं काही कारण नाही, अशी एक म्हणण्याची आता प्रथा रूढ झालेली आहे. मग ती आपण ग्राह्य धरली तर आता जे मेहुणे आहेत भास्कर पाटील खतगावकर, म्हणजे shankarraochavan, तेही आता काय म्हणायला लागले की यांचा निर्णय कसा आहे, योग्य आहे अशोक चव्हाणांचा. आता हे भास्कर पाटील खतगावकर हे congress मध्ये आहेत, nanded जिल्हा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष आहेत. पूर्वी ते गृहराज्यमंत्री होते, पालकमंत्री होते, म्हणजे मोठे ज्येष्ठ नेते आहेत. मग ह्या ज्येष्ठ नेत्यांनी एकदा भाजपमध्ये प्रवेश केलेला होता, भारतीय जनता पार्टीमध्ये. मग देगलूरला ज्या वेळेला पोटनिवडणूक झाली आहे कोरोनाच्या आसपास, त्यावेळेला त्यांनी तिकीट मागितलं होतं किंवा त्यांच्या पसंतीचा उमेदवार द्या असा आग्रह त्यांनी धरला होता. भाजपमध्ये असं काही आग्रह धरण्याचं काही काम नसतं, अतिशय शिस्तीचा पक्ष आहे. मग त्यांनी ते त्यांना खतगावकरांना जरा बाजूला केलं. मग खतगावकर नाराज झाले. मग त्यांनी काय केलं, त्यांनी भाजपचं जे कमळ आहे ते मांजरा लेंडी नदीच्या पात्रामध्ये चक्क सोडून दिलं आणि भाजपला राम राम ठोकला त्यांनी.
आता ते आज असं म्हणत होते की अशोकराव चव्हाणांचं बरोबर आहे, विकासाचा विचार केला पाहिजे. जसं अजित पवारांनी पश्चिम महाराष्ट्राचा विकास करायचा म्हणून काही हातामध्ये घेतलं, नारायण राणे यांनी देखील विकासाचा विचार करायचा म्हणून कमळ हातामध्ये घेतलं, मग आपण घ्यायला काय हरकत आहे, अशी आमची चर्चा झाल्याचं हे कुणी सांगितलंय? हे खतगावकरांनी स्वतःच सांगितलेलं आहे. म्हणजे या खतगावकरांना पुन्हा congress मध्ये घेतलं अशोकराव चव्हाणांनी. आता ज्यावेळेला अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेले, आता हे तिकडं निघालेले. मग आता पक्ष कोणताही असो, आपल्या घराण्याची परंपरा चालू राहिली पाहिजे. म्हणून खतगावकरांची जी काही सून आहे स्नुषा, तिला राजकारणामध्ये आणायचं, मग तिच्यावर मोठमोठी जबाबदारी द्यायची. मग अशोकराव चव्हाणांची कन्या देखील राजकारणामध्ये आणली जाते. मग आता या स्नुषा ज्या आहेत खतगावकरांच्या, हे ज्या वेळेला rahulgandhi ची पदयात्रा, भारत जोडो पदयात्रा आली होती, तर सगळी जबाबदारी या डॉक्टर असलेल्या सुनेने सांभाळली. मग ते जाणीवपूर्वक तिला ते सारथ्य करण्याचं काम खतगावकरांनी दिलं होतं. मग आता भाजपमध्ये आल्यानंतर काय होणार? पुन्हा तेच, म्हणजे घराणेशाही यांना त्या पद्धतीने काय भाजपमध्ये मूर्ती आहे. म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये, अलीकडच्या वर्षांमध्ये devendrafadanvis, आता त्यांना फोडणवीस असं देखील म्हणायला म्हणजे सोशल मीडियामध्ये ट्रोल केलं जात आहे. मग त्यांनी किती नेते आणले भाजपमध्ये, congress मधले, ते आता विखे घराणे आहे, अमुक घराणे आहे, मोहिते आहेत, पण पाटील आहेत, कितीतरी घराणे. तर त्याच्यावर अजून ह्या चव्हाण घराण्याची एक जोड दिलेली आहे. आता जसं अशोक चव्हाणांवर भ्रष्टाचाराचे भरपूर आरोप करून झाले, त्यांना शुद्ध करून घेण्यात आलं, तसं आता मग त्यांचे जे खतगावकर आहेत त्यांच्यावर देखील एका जिनिंग सहकारी फॅक्टरीमध्ये त्यांनी घोटाळा केला म्हणून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आता तो गुन्हा देखील काही दिवसांनी माफ होईल. म्हणजे हे असं सगळं चालू आहे. म्हणजे बोलायचं एक, म्हणजे मी नाही त्यातली कडी लाव आतली, असं हे सगळं राजकारण चालू असतं. आता अशोक असे हे महान नेते ज्या वेळेला निर्णय घेतात पक्ष बदलाचा, त्यावेळेला लोकांनी काय करायचं असतं? म्हणजे ज्या भाजपच्या कट्टर कार्यकर्त्यांनी, स्वयंसेवकांनी marathwada तल्या, महाराष्ट्रातल्या, nanded मधल्या हयातभर अशोकराव चव्हाणांना शिव्या घातल्या, आता ज्या वेळेला अशोकराव चव्हाण राज्यसभेवर जातील किंवा अजून कुठल्या पदावर जातील, तर आता त्यांची आरती सुरू करायची.
त्या कार्यकर्त्यांचं जे मरण आहे ते मरण नेत्यांनी लक्षात घेतलेलं आहे का, असा प्रश्न आता भाजपमधले निष्ठावान विचारायला लागलेले आहेत. म्हणजे congress मधलं जे निष्ठावान घराणं, जसं shankarraochavan, सुशीलकुमार शिंदे हे त्या निष्ठावान गटातले होते. सुशीलकुमार शिंदे यांनी तर काल परवा असं म्हटलेलं की मला चंद्रकांत बावनकुळे यांनी आमंत्रित केलं होतं, जरा येता का इकडं, तर त्यांनी आम्ही त्याला नकार दिला. मग प्रणिती शिंदेनी काय प्रतिक्रिया दिली की अशोक चव्हाणांना ब्लॅकमेलिंग केलं जातं. मग आता ब्लॅकमेलिंग का केलं जातं आहे? ते ज्यावेळेला सार्वजनिक खात्याचे मंत्री होते त्याच्यामध्ये अनेक एका अभियंत्यांनी त्यांच्याविरुद्ध तक्रार देखील केली होती. दुसरं, बुलढाणा अर्बन जी पतसंस्था आहे अनेक हजारो कोटींची, तिथून जे कर्ज उचला उचली झालेली आहे त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाणांच्या संबंधित 4 साखर कारखाने देखील आहेत. मग त्याच्यावर आयकर खात्याच्या धाडी पडलेल्या आहेत. यानं त्या प्रकारे कसं आहे की एकमेकाला वाचवायचं, शुद्ध करायचं आणि निवडणूक आली की आपल्याला ती साठमारी करायची. आता मराठा नेता म्हणून अशोकराव चव्हाणांचा उपयोग होणार आहे. नारायण राणेंचा कितपत उपयोग झाला, त्यांनी ते बोलून जे काय जरांगे पाटलांच्या विरुद्ध म्हणा किंवा कुणबीची गरज नाही, आम्ही 96 कुळे वगैरे असं बोलून अजित पवारांनी तेच केलं, छगन भुजबळांनी एकीकडे गोंजारलं. मग आता अशोकराव चव्हाण जे मुख्यमंत्री होते, ज्यांनी आरक्षण समितीमध्ये काम केलेलं आहे, अशा अशोकराव चव्हाणांना घ्यायचं आणि मराठा मतांची पुन्हा साठगाठ बांधण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा यथेच्छ वापर करायचा म्हणून त्यांना घेतलेलं आहे. फक्त nanded आणि हिंगोली मतदारसंघ समोर ठेवून नाही, तर पूर्ण आता आगामी काळातल्या पुण्याच्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्याच्यामध्ये देखील नवीन गणित आहे. तर असं सगळं हा कसं आहे त्या अर्थाने बेरजेचं राजकारण आहे. म्हणजे कुठलं नुसतं ध्येय धोरण पक्षाचं, आता narendramodi हे कसं आहे विकासवादी महापुरुष आहेत म्हणून यांना इकडं यायचं आहे अशातला काही भाग नाही. स्वतःला संरक्षण पाहिजे सगळ्या पद्धतीचं म्हणून ते आलेले आहेत. आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये म्हणजे कुरुक्षेत्रावर कसं आहे, एकमेकाला कोणत्याही पद्धतीने हरवायचं आणि जिंकायचं यालाच म्हणतात राजकारण. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.